नमस्कार. दरीत पडलेली ही रमा रेवाच्या आईला भेटलेली असते आणि इकडे सीमाने खऱ्या माहीला घरी आणलेलं असतं. माहीने घरात येऊन रमाची ॲक्टिंग करायची सुरुवात सुद्धा केलेली असते. इकडे रेवाची आई खूपच घाबरलेली असते, रमाला शुद्ध आलेली असते. तेव्हा रेवाच्या आईला बघून रमा बोलते, काकू तुम्ही? तेव्हा रेवाची आई बोलते, खरं सांगायचं रमा तर तुला मीच वाचवलं. नशीब अगं त्या साईडच्या गावाला मी जात होते आणि तेवढ्यात वाटेत तू मला त्या दरीत पडलेली दिसलीस, म्हणून मी तुझ्यावरती ट्रीटमेंट करायला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी तुझ्यावरती ट्रीटमेंट सुद्धा केली, पण तू शुद्ध हरपली होतीस. डॉक्टरांनी सांगितलं होतं येत्या चोवीस तासाच्या आत ती शुद्धीवरती येईल म्हणून, पण काही झालं तरी तू शुद्धीवर येत नव्हतीस म्हणून मला भीती वाटत होती. मी मुकादमांच्या घरी कळवणारच होती, पण मी तुझ्या शुद्धीवरती यायची वाट बघत होती. रमा, असं काय झालं, तू दरीत कशी पडलीस? तेव्हा सगळा प्रकार रमा सांगते. त्याच वेळेला रमा रेवाच्या आईला बोलते, काकू प्लीज तुम्ही लवकरात लवकर मला माझ्या घरी पोचवण्याची व्यवस्था कराल का? तेव्हा रेवाची आई बोलते, रमा तू काळजी करू नकोस, मी स्वतः तुला घरी सोडायला येणार आहे. आणि लगेच त्या स्वतः रमाला घेऊन मुकादमांच्या घरी आलेल्या असतात. तेव्हा रमा मोठ्याने हाक मारते, आई. तेव्हा तिथे सीमा येते आणि सीमा रमाला बघते. तेव्हा ती रमाजवळ जाते आणि तिला बोलते, रमा अगं मी तुझीच वाट बघत होतेस, कुठे होतीस तू बाळा? अगं किती दिवस तू आम्हाला वाट बघायला लावलीस, तुला माहिती तरी आहे का अक्षयची काय अवस्था झाली ती? तेव्हा रेवाची आई बोलते, अहो सीमाताई तिला पहिल्यांदा आत घ्या, अहो ती चार दिवस शुद्धीवरतीच आली नव्हती, ती आज शुद्धीवरती आली, प्लीज तुम्ही तिच्यावरती ओरडू नका. तेव्हा लगेच सीमा बोलते, ओरडत नाही हो, काळजी वाटत होती. तेवढे तिथे काकू काकू म्हणत माही आलेली असते आणि माहीला बघून रमाला खूपच राग येतो. रमा सीमाला बोलते, आई ही कोण आहे? सेम टू सेम माझ्यासारखी दिसते. आई तुम्ही हिला घरात कशी काय घेतलीत? तुम्ही असं का केलं आई? तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा काय करणार होते, स्वतःच्या मुलाला या अवस्थेत बघू शकत नव्हते. माझ्या मुलाची जी अवस्था होती ना ती जर का तू बघितली असतीस तर तुला कदाचित धक्का बसला असता, तू कदाचित तो धक्का पचवू शकली नसतीस. रमा मला हे सर्व करावं लागलं. अगं अक्षय स्वतःला स्वतःला त्या धक्क्यातून बाहेरच काढण्याचा प्रयत्न करत नव्हता. त्याच वेळेला डॉक्टरांनी सांगितलं होतं ही जर का अशीच परिस्थिती राहिली तर तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो आणि म्हणूनच मला ही देवळात भेटली आणि मग हिला रमा म्हणून मी घरात आणलं.
तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि रमा तिच्या चक्क झिंजा पकडते आणि तिला म्हणते, तू माझी जागा घेत होतीस या घरात, पहिल्यांदा चालती हो. तेव्हा मात्र माही जोरात रमाला धक्का देते आणि तिला म्हणते, माझ्याशी अजिबात असा दगाफटका करायचा नाही हा. मी इथं जी आली ना ती या काकूमुळे, या काकूनी खूपच रिक्वेस्ट केली आणि त्यांच्या मुलासाठी मी इथं हजर राहिले. खरं सांगायचं तर तू माझे आभार मानायला पाहिजेस, पण तुला मात्र माझे आभार मानता येत नसतील तर या भाषेत माझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, आभार आणि तुझे. तेव्हा लगेच सीमा बोलते, असं काय करतेस रमा? अगं खरोखर सांगते, मी स्वतः तिला आणलं अक्षयसाठी आणि तू तिच्याशी असं वागतेस. अगं तू तर उलट तिचे आभार मानायला पाहिजेस, तिचे आभार मान. तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे, हिने जे केलंय ना त्याच्यासाठी मी हिचे आभारी आहे, पण आताच्या आता चालती पडावी हिने. तेव्हा मात्र सीमा स्वतःशीच बोलते, नक्की काय चाललंय? रमा कधीच अशी माणूसघणी नव्हती. रमाला दुसऱ्यांबद्दल माया होती, दुसऱ्यांनी केलेल्या कामाबद्दल ती नेहमीच कौतुक करायची आणि आज तर या बाईमुळे स्वतःचा नवरा त्या परिस्थितीतून बाहेर आलाय तर त्या बाईला thank you बोलायचं टाकून ही मात्र तिला नाही नाही ते बोलते. रमा तू असं कसं काय वागू शकतेस? तेवढ्यात मात्र रमा सीमाला बोलते, आई तुम्ही काय विचार करताय मला कळतंय, मला समजतंय, पण माझ्या नवऱ्याच्या खोलीत जर का मी या दुसऱ्या बाईला बघत असेल तर मला त्रास होणार नाही का? आई प्लीज माझा विचार करा. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो रमा हो, काळजी करू नकोस, ती जाईल. तेव्हा लगेच माही बोलते, मी नाही जाणार, जोपर्यंत माझे पैसे भेटत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही. तेव्हा सीमा माहीच्या हातात पैसे देते आणि माहीला घराबाहेर काढते. तेव्हा मात्र माही सीमाला बोलते, वा काकू, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. तुम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा मात्र तुम्ही स्वतः मला घेऊन आलात, पण तुमची गरज संपली तशी मात्र तुम्ही मला बाहेर काढायला निघालात. मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. काही झालं तरी सुद्धा आता बस झालं, मला आता बस झालं, आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. तिला लगेच रमा बोलते, बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आई तिचा विषय सोडून द्या, अक्षय कसे आहेत ते मला सांगा. तेव्हा मात्र सीमा बोलते, अक्षय अगदी बरा आहे, तो ऑफिसमध्ये गेलाय, थोड्याच वेळात येत असेल. आणि तेवढ्यात ती रेवाच्या आईला विचारते, काय हो ताई, तुम्हाला रमा कशी सापडली? तेव्हा मात्र रेवाची आई सीमाला सगळा घडलेला प्रकार सांकेतिक भाषेमध्ये सांगत असते. तो ऐकून सीमा रेवाच्या आईसमोर हात जोडते आणि म्हणते, खरंच तुमचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. आज तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे आमची रमा जिवंत आहे.
आणि खरं सांगायचं तर आमच्यासाठी हेच महत्त्वाचं आहे. खरं सांगू का, तुम्ही आम्हाला आमची सून परत आणून दिली त्याबद्दल खरंच धन्यवाद. त्याच वेळेला लगेच रेवाची आई बोलते, बस झालं आता, बस झालं, काही झालं तरी सुद्धा मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. तुम्ही आभार मानताय, अहो कशाला? माझ्या मुलीनी ज्या चुका केल्या, तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला प्रत्येक वेळेला तिने रडवलं, तुमचा अपमान केला, अहो त्याच्या पुढे मी हे काहीच केलं नाही हो. मी फक्त माझी थोडीशी चूक सुधारण्याचा प्रयत्न केलाय. तेव्हा सीमा बोलते, तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. जेव्हा तुमच्या मुलीची चूक तुमच्या लक्षात आली तेव्हा तुम्ही स्वतः आम्हाला मदत करायला तयार झालात. अहो यांनी हरलेली प्रॉपर्टी सुद्धा तुम्ही आमच्या नावावरती केली. अहो इथेच तर तुमचा चांगुलपणा दिसला आणि आज तर तुम्ही आमचं मन जिंकलत, तुम्ही आमच्या रमाला परत आणून दिलं. इकडे माही नीलला भेटलेली असते. त्याच वेळेला नील माहीला बोलतो, काय ग तू एवढ्या लवकर कशी काय आलीस? तू तर तिथे काम करायला गेली होतीस ना. त्याच वेळेला माही बोलते, काही नाही रे, श्रीमंताघरची लोक अशीच असतात, त्यांच्यासाठी पैसा महत्वाचा. खरं तर त्यांचं काम झालं, त्यांनी मला टाकून दिलं. तेव्हा मात्र नील बोलतो, काय त्यांनी तुला हकलवलं? त्यावेळेला लगेच रमा बोलते, माही बोलते, काय बोलायचंय ते बोल, पण त्यांचं काम झालं ना, बस झालं. इकडे रमा सीमाला म्हणत असते, आई कधी यांना बघते असं झालंय. खरं तर जेव्हा दरीत पडले तेव्हा मात्र खूपच हादरले होते, असं वाटलं होतं तर आता वाचूच शकत नाही. पण खरंच रेवाच्या आईचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत, त्यांनीच तर मला नवीन जीवदान दिलं. तेव्हा लगेच सीमा बोलते, जाऊ देत ते सर्व. तेवढ्या तिथे अभि, अनंत सगळेजण आलेले असतात आणि खऱ्या रमाला बघून सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो, सगळे खूप खुश असतात. त्याच वेळेला रमा मोठ्याने बोलते, अनंत दादा मला शोधण्याचा प्रयत्न नाही का केला? तेव्हा अनंत बोलतो, भरपूर केला, खूप केला, पण तू मात्र कुठेच भेटली नाहीस. किती शोधत होतो आम्ही तुला, पण आमच्या हाताला तू मात्र लागलीच नाहीस. पण बरं झालं रमा तू आलीस, तू आलीस म्हणून या घराला घरपण आलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय खऱ्या रमाला ओळखू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.